नारी शक्तीचा.
नारी शक्तीचा, नारी शक्तीचा.
काय डायबिटीज नाही.
महिला महिला.
ये ना तुषार.
ये ना पुढे पुढे.
या ताई. या गोल गोल या सगळ्या एकमेकींना द्या ना मलाच का डबा. या इकडे सर्व. नमस्कार, मी सविता माळी, वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. आज आम्ही इथे सर्व वरणगावातील महिलांनी अ, पेढे घालून अ, आनंद व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्र शासनाने जी योजना चालू केलेली आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्यामधून अ, महाराष्ट्रातील सर्व महिलांना पंधराशे रुपये महिना हा प्रत्येक महिलेच्या अ, अ, खात्यावर पडणार आहे. त्यासाठी आम्हाला सर्व अ, महिलांना खूप खूप आनंद झालेला आहे. त्यामुळे आज आम्ही इथे आनंद व्यक्त करून पेढे सर्वांना पेढे भरून आनंद व्यक्त केला. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे आभार व्यक्त करते. माननीय म, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अ, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आमच्या जळगाव जिल्ह्याचे लाडके ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन, आमच्या तालुक्याचे लाडके आमदार संजय भाऊ सावकारे, आमच्या तालुक्याच्या सॉरी आमच्या रावेर मतदारसंघाच्या खासदार व क्रीडा मंत्री रक्षाताई खडसे, आमच्या तालुक्याचे अ, मुक्ताईनगर तालुक्याचे लाडके आमदार अ, चंद्रकांत भाऊ पाटील साहेब यांचे सर्वांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो की आपण सर्वांनी मिळून हा जी आर मंजूर केलेला आहे. अ, एक नारी, एक नारी, एक नारी. महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा.